वाले म्हणजे या अल्पसंख्याक माझ्यासारख्या सामान्य काय या मागे का लागले आहेत पवार साहेब मागे लागले पवार साहेब पवार साहेब मागे लागले का अशी पवार साहेबच म्हणतात ना दरवेळेला त्यांची भाषण आहे कालची याच्यापूर्वीची त्यांनी कायमपणानं प्रजेचाच प्रचार केलेला आहे रयतेचा प्रचार केलेला आहे आणि मनात नाही त्यांची भूमिका तीच असावी हे बघा आता निवडणुकीचा रिझल्ट कळेल आपण निवडणुकी आधी बोलणं बरोबर नाही शेवटी कुठल्याही माणसाला आपण कमी लेखत नाही परंतु पवार से मेरा बैर नाही समर्ज अब तुम्हाला खैर नाही व्यक्तीसोबत हे पळाला अशा शब्दात उत्तम कालच्या कार्यक्रमात टीका केली तिरंगी लढत झाल्यामुळे तुमचा विजय हा सोपा झाला होता मात्र यंदा थेट समोरासमोर सामना आहे कशा दोन सहा निवडणुका झालेल्या आहेत त्यामध्ये एकाच एक तीन वेळा झालेल्या आहे एक म्हणजे एक एक तीन तिरंगी नाही तिरंगी गेल्याच वेळा झाली अल्पसंख्याकांचा दुखताच एक मेळावा झाला त्याच्यात शरद पवार असं म्हणाले की अल्पसंख्याकांना चांगल्या पद्धतीने समजे यावेळेस आम्ही एकीकडे अशा पद्धतीचं व्यक्ती वक्तव्य आणि दुसरीकडे मला त्याबद्दल म्हणायचं माझं म्हणणं काय माझं माझं म्हणणं काय की परवा त्यांचे प्रवेश करणार होते पटेल आले होते सभा झाली होती साहेब स्वतः काल आले आता आम्ही काही पंचे पन्नासवर गेलेलो आहे ना आमदार जे पन्नासवर गेले आहेत मग माझ्यासारख्या सामान्य अल्पसंख्याकांना मागे का लागले एवढा जोर काय उद्देश हेच मला समजलेलं नाही जंगलाला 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 ना। नाही मला काय कारण मला काही माहिती नाही साहेब माझे ही निवडणूक ही नायक नायक विरुद्ध खलनायक आहे जयंत पाटील यांनी जंगला जयंत पाटील यांनी असा उल्लेख केला की समजी त्यांच्या संस्था चांगल्या मात्र तुमच्या संस्था या भ्रष्टाचाराने परवडलेल्या असा उल्लेख जयंत पाटील यांनी नाही केलेला नाही जयंत पाटील बोलू शकत नाहीत ते बोलू शकत नाहीत आपण आपण पाहिलं ना ज्यावेळेस तुमच्यावर कारवाई झाल्या होत्या त्यावेळेस ज्या ज्या पद्धतीने तुमच्या कुटुंबाची फरफड झाली होती संपूर्ण महाराष्ट्रानं तैन्य प्रामुख्याने होती तुमच्या काही संस्था या होत संस्था कोण होत या संदर्भात सुप्रिया या मागे कोण होत गाडगे तेव्हा नायक विरुद्ध खल नाही लढाई आहे त्यांनी म्हटलंय त्यांनी म्हटलंय समाजा निवडणुकीच्या मध्ये जवळपास तीस ते चाळीस हजार चा फरक असेल विजयामध्ये कोणाचा गाडगे म्हणताय अहो मी तेच सांगितलं ना तुम्हाला आता किती मतदार घेत निवडून ठरवेल ना तुमच्या सोबत असणारे काही नेते शरद पवारांच्या भेटी घेत असल्याचं पाहायला मिळालं के पी पाटील असतील मी पाटी सांगते ना जिथं जागा रिक्त आहे तिथं जात आहेत ना सगळीच पाठिंबा आहे पाठिंबा नाही कुठं पाठिंबा मग आता मंडळी सगळे चाललेली आहे त्यांना आता निवडणूक लढवायची ना राष्ट्रवादी अजित पवार गट किंवा अजित पवार यांचा जो पक्ष आहे त्याला फटका बसेल का अशी जी दांडावरची लोक आहेत त्याच्यामध्ये अहो ते कुठे जात आहे ते ज्याला तिकीट मिळणार आहे तिथं विरोधी तिकीट मिळणार नाही तिथं जात आहे तिन्ही नेते आपल्या वेळेस गेल्या वेळेला सुद्धा आम्ही दोघांच्या समजूता करण्यापर्यंत समजत झाला नाही ते मिण्या पाहुण्यांची जी आहे ते समजूत होण्याच्या पलीकडे आहे मी तर थकलोला आहे मिटवण्यामध्ये तुम्ही पाठीवरचा देऊ खाली ठेवला आमदार राहणार नाही तुम्हाला मोठी जबाबदारी देण्यात मेजॉरिटीला बहुमत व्हावं लागतं निवडून यावं लागतं आणि बहुमत व्हावं लागतं ते म्हणतायत आम्ही आमदारच करणार नाही समर्जित ना तर मंत्री पण करू नाही नाही ते निवडून यावं लागतं आणि बहुमत व्हावं लागतं आणि